नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे गोस्वामी तुलसीदास यांची जयंती. चला तर मग या दिवशी त्यांच्याविषयी थोडीफार छानशी माहिती जाणून घेऊया. संत तुलसीदास यांची आज जयंती आहे. जाणून घेऊया त्यांचे जीवन चरित्र. आज संत तुलसीदास यांची जयंती आहे. ते भारतातील एक हिंदू संत कवी होते. रामचरितमानसची आठवण आली तर आपोआपच गोस्वामी तुलसीदास यांची आठवण येते. काशी आणि अयोध्या येथे श्रीरामचरितमानस आणि विनयपत्रिका या रचना तुलसीदास यांनी केल्या. आजचा सुप्रसिद्ध पाठ हनुमान चालिसा ही देखील तुलसीदास यांचीच रचना आहे. तुलसीदास यांनीच रामलीला नाट्य प्रकारची सुरुवात केली असेही सांगितले जाते. तुलसीदास यांचा जन्म सन 1497 साली उत्तर प्रदेशाच्या चित्रकूट जिल्ह्यातील रामपूर गावात झाला असे मानले जाते. त्यांचा जन्म झाल्यावर ते रडले नाही आणि त्यांनी जन्मल्या जन्मल्या श्रीरामाचे नाव घेतले असेही सांगितले जाते. त्यामुळे त्यांचे नाव रामबोला असे पडले. आईच्या अकाली मृत्यूनंतर एका दासीने या बालकाचा सांभाळ केला. काही काळानंतर नरहरीनंद स्वामी नावाचे गृहस्थ शोध घेत घेत तुलसीदासांपर्यंत पोहोचले आणि त्यांना अयोध्येला नेले. भारतातील सर्व राजांना एकत्र आणण्यासाठी तुलसीदास यांचे प्रयत्न. तुलसीदास यांनी भारतभर भ्रमण केले. तत्कालीन हिंदू समाजावर झालेले आक्रमण पाहून ते अतिशय दुःखी झाले. त्यांनी भारतातील सर्व राजांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले, पण हे प्रयत्न सफल झाले नाहीत. तरीही तुलसीदास यांनी या आक्रमणाचे स्वरूप समजावून सांगितले. प्रबोधन केल्याने अनेक राजांनी सामना केला. सामान्य लोकांमध्ये त्यांनी जनजागृती केली. हिंदू धर्म हा एक आहे, त्यास पंथात विभागू नका हे त्यांनी सांगितले. तुलसीदासांनी रामलीला नाट्यप्रकारची सुरुवात केली. हिंदी रामायणाशिवाय त्यांनी दोहावल्ली, कवितावल्ली, गीतावल्ली, कृष्णावल्ली आणि विनयपत्रिका असे 5 ग्रंथही त्यांनी लिहिले. सुप्रसिद्ध हनुमान चालिसा ही तुलसीदास यांचीच रचना आहे. तुलसीदासांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. याचे कारण त्यांनी जो नवा मार्ग सांगितला त्याला परंपरेची भक्कम बैठक दिली. वेद, उपनिषदे, गीता, भारतीय दर्शने, वाल्मिकी रामायण यांच्या आधाराने त्यांनी आपले विचार लोकांच्या पुढे ठेवले. श्री रामचरितमानस लेखनासाठी त्यांना प्रत्यक्ष भगवान श्रीराम यांनी आज्ञा केली होती असे मानले जाते. त्यांनी संस्कृतमधील वाल्मिकी रामायणाचे अवधी भाषेत रूपांतर करून त्याचे नाव रामचरितमानस असे ठेवले. हे लेखन त्यांनी फक्त 26 दिवसात पूर्ण केले. राम बोला असे का म्हटले जाते? तुलसीदास हे आपल्या रामभक्तीमुळे प्रसिद्ध होते. त्यांना रामायणाची रचना करणाऱ्या महर्षी वाल्मिकी यांचा कलयुग अवतार सुद्धा मानले जाते. तुलसीदास यांचे नाव रामबोला असे होते. या नावामागे एक कथा आहे. तुलसीदास यांचा जन्म हा इतर मुलांसारखा झाला नसून फार अद्वितीय स्वरूपाने झाला होता. तुलसीदास हे आपल्या आईच्या गर्भात जवळपास 12 महिने राहिल्यानंतर जन्माला आले. विशेष म्हणजे जन्मताच त्यांना पूर्ण दात देखील होते. जन्माला आल्या आल्या त्यांच्या मुखातून प्रथम शब्द हा राम निघाला होता. याच कारणामुळे त्यांचे नाव रामबोला असे ठेवण्यात आले होते.
गोस्वामी तुलसीदासांच्या रामचरित मानसने जीवनाला त्यांच्या उद्देशापर्यंत नेव्हिगेट करण्यास मदत करण्यासाठी कधीही कोणालाही प्रवेश करता येईल असे तत्वज्ञान चित्रित केले आहे. जे ज्ञात नाही हे पुस्तक मूळ श्लोकांसह लिहिलेले रामचरित मानस तरुण पिढीसमोर मांडते. हे वाचकांना त्यांच्या मज्जासंस्थेचे कार्य वाढवण्यासाठी आणि त्याद्वारे त्यांचे शारीरिक आणि भावनिक आरोग्य सुधारण्यासाठी एक साधन देण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला व तुमच्या परिवारास गोस्वामी तुलसीदास जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.